मन धागा धागा जोडते नवा. लेखिका मेघना माने यादव. अभिवाचन मनाली तुंगे झाडे. भाग पंचेचाळीस. चुपके चुपके. आर्या, निघूया ना आता? मेघानेच पुढाकार घेतला. जिया काही मेघाला सोडणार नाही हे राजीवला जाणवलेले. आंटी, एवढ्या लगेच? थांब ना गं थोडा वेळ, प्लीज. मेघाचा पदर खेचत जियाचा हट्ट. बाळा, मला ना थोडं ऑफिसचं काम आहे गं, दुपारी एक कॉन्फरन्स कॉल आहे. जिया हिरमुसली, पण शेवटी ओके म्हणालीच. डॅड, आमचा फोटो काढ लवकर. जियाची फरमाईश अन मेघाने हळूच राजीवकडे पाहिले. बापरे, राजीवजींच्या मोबाईलमध्ये फोटो म्हणजे यांच्याकडे कायम राहतील. पण जियाला नकार तरी कसा देणार? जिया मेघाला घट्ट बिलगून बसलेली अन मग एका बाजूने मेघाने आर्यालाही कुशीत घेतले अन मोबाईल घेऊन समोर राजीव तिघींकडे प्रेमाने पाहत. मोबाईलच्या कॅमेऱ्यातूनही मेघाचं अवघडलेपण जाणवलंच. स्माईल प्लीज, त्याने म्हणता क्षणी तिघीही एकमेकींकडे बघत हसू लागल्या अन बरेच कॅन्डिड पिक्चर्स राजीवच्या फोटो गॅलरीत जमा झाले. अंकल, तुम्ही पण या, सेल्फी काढूया. याच आमंत्रणाची आतुरतेने वाट पाहणारा राजीव तडक आर्याच्या शेजारी येऊन बसला. वडाच्या पारावर रांगेत बसलेले राजीव, आर्या, जिया आणि मेघा. मुलींमध्ये अन दोन कोपऱ्यात दोघे, डॅड आणि मम्मा. राजीवचा आर्याच्या खांद्यावर विसावलेला हात अन मेघाला घट्ट बिलगून बसलेली जिया. मोबाईलच्या कॅमेऱ्यातूनच मेघाला पाहणारा राजीव. मेघा, हा माझ्या लाईफमधला बेस्ट फोटोग्राफ आहे. राजीव, हा क्षण तरी अनमोल आहे. पार्किंगकडे निघालेले चौघेजण. जिया मेघाचा हात धरूनच चालत होती. मी कॉल करेन, मला घरीही यायचं आहे, आपण बाहेरही जाऊया, अशी बरीच प्रॉमिसेस मेघा आंटीकडून घेत जिया आनंदी होती. अन आर्या राजीवसोबत पुढे निघालेली. फुटबॉल खेळायला आणि सिम्बाला भेटायला घरी ये असे राजीव अंकलने म्हणताच त्याला नक्की येईन हे प्रॉमिस देत. राजीव त्यांच्या मर्सिडीजपाशी पोहोचताच तो सवयीने मेघाची कार शोधू लागला. मेघाची ऑफिस कार दिसत नाही. गॉड, मी आर्या जियासमोर घरी सोडतो असेही विचारू शकत नाही. किती आरामात चालत येत आहेत या दोघी. मेघाने पर्समधून कारची किल्ली काढत त्याच्या शेजारची कार अनलॉक केली आणि त्या आवाजाने तो चकित होऊन पाहू लागला. मेघा ड्राईव्ह करतात? That surprise.
आर्या जियानेही एकदा कडकडून मिठी मारली. मी तुला कॉल करते असे म्हणत जिया तिच्या कारमध्ये बसली आणि मी लवकरच सिम्बाला भेटायला येणार आहे असे प्रॉमिस देत आर्याही कारच्या आत शिरली. राजीवला नजरेनेच बाय करत मेघा ड्रायव्हिंग सीटवर बसली अन हा त्याच्या कारला टेकून उभा, तिच्या हालचाली टिपत. ते तिचे साडीचा पदर खोचणे, गॉगल लावणे, एकवार खिडकीतून त्याच्याकडे बघत कार स्टार्ट करणे, सगळं काही डोळ्यात साठवत होता चुपके चुपके. अन तिची कार रिव्हर्स घेऊन गेट बाहेर पडेपर्यंत रिअर व्ह्यू मिररमध्ये त्याला पाहता यावे ही तिची धडपड, चुपके चुपके. आज्जो, हे बघा काय. आर्या घरात शिरता क्षणी सॅक उपसून राजीव अंकलने दिलेले सायन्स किट, चॉकलेट्स आणि कुकीजचा डब्बा बाहेर काढला. मेघा सोफ्यावर पर्स ठेवत किचनमधून पाणी आणण्यासाठी गेली. अन मग आर्याची रनिंग कॉमेंटरी सुरू झाली. सकाळी शाळेत पाऊल ठेवल्यापासून ते निघेपर्यंत राजीव अंकल कसे भेटले, त्यांना कसे मनवले, त्यांनी कशा गप्पा केल्या, त्यांना फुटबॉलमधलं सगळंच कसं माहीत आहे, त्यांनी बी माय बडी प्रोग्रॅमचं कसं कौतुक केलं, आम्हाला गाईड पण केलं, ते कसे फनी आहेत, हे आणि असे बरेच काही. जेवणाची ताट घेईपर्यंत ते एकच नाव आर्याच्या तोंडी होते, राजीव अंकल. जेवताना तिच्या तोंडून राजीवचे नाव ऐकून मेघाला बरेचदा ठसका लागत होता अन बाबांच्या नजरेतील प्रश्नही समजत होते. पण सकाळच्या या एक दीड तासात जे काही घडले आहे, जे काही नव्याने उमगले आहे, राजीवचे अचानक समोर येणे, हे अजून स्वतःच्या मनालाच नीट पटवून द्यायचे होते. थोडा वेळ हवा होता. अजूनही मन तिथेच रेंगाळत होतं. त्या वर्गात, त्या बेंचवर, त्या खिडकीपाशी, त्या बोर्डाजवळ, त्या वडाखालच्या पारावर ते क्षण पुन्हा पुन्हा आठवत. खरगपूर सिमेंट प्लांटची उत्पादन क्षमता वाढवण्यासाठी नवीन मशिनरीजचा वापर करण्यासाठी ठेवलेला दुपारचा कॉल पार पडलेला. तूर्तास तरी राजीवने प्लांट व्हिजिट एक आठवडा पुढे ढकललेली. त्याच्या रूममध्ये बसून तो मेघाने केलेलं शांघाय डीलचं वर्किंग चेक करत होता. पण अजूनही नजरेसमोर सकाळचे सुंदर क्षण येत जात होते. खिडकीवर हनुवटी आपटत द्विधा मनस्थितीत अडकलेली मेघा, जियाला घट्ट मिठीत घेणारी मेघा, आर्याच्या चिडवण्यावर रागावणारी मेघा, नजरेने हळूच त्याला दटावणारी मेघा.
डोकं गच्च धरून ठेवलं. Rajiv, don't think much. Megha तुझा विचार करत नाहीत. अजूनही त्यांचा काहीच मेसेज नाही. मी फोटोजही पाठवले. Thanks एवढाच रिप्लाय आला. मी एवढा क्लिअर विचार करू शकत आहे, मग त्यांचा काय प्रॉब्लेम आहे कळतच नाही. दुपारचे साडेतीन चार झालेले. आर्याच्या रूममध्ये तिच्यासोबत सायन्स एक्सपेरिमेंटवर चर्चा करणारी मेघा आपल्या लॅपटॉपवर पुढच्या आठवड्याचे शेड्यूल बनवत होती. थोड्या वेळापूर्वी जिया सिंगच्या नावाच्या गोंधळाचे स्पष्टीकरण मागितल्यावर फर्स्ट डेला दोन्ही जिया भेटल्या, एक वर्गातील आणि एक फुटबॉल टीममध्ये. झाला गोंधळ सरनेमचा. सॉरी ना मम्मा, खूप खूप सॉरी, अशी आर्याची गयावया करून झाली आणि मम्मानेही हसतच माफ केलं. राजीव अंकलनी दिलेले सायन्स एक्सपेरिमेंट किट उघडून त्यातील दोन तीन प्रयोग करून झालेले. मम्मा, राजीव अंकलनी किती विचार करून गिफ्ट आणलं ना? आर्याचं पुढच्या प्रयोगाची माहिती वाचणं सुरू होतं. हो बच्चा, सखोल विचार करतात ग ते, बारीक बारीक गोष्टींचा. गेले महिनाभर पाहते आहे. आपण ठरवत बसतो आणि त्यांचा निर्णय झालेला असतो. आणि मम्मा, अंकल गंमत पण करत होते ना, हसत होते, हसवत होते. हम्म, हल्लीच जरा वाटायला लागलेत फ्रेंडली. पूर्वी होते खडूस, गंभीरराव. मम्मा, तसे छान आहेत राजीव अंकल, हो ना? तुला कसे वाटले? मेघाने लॅपटॉप स्क्रीनवरून लक्ष हटवले नाही. आर्याने एकवार मेघाकडे पाहिले अन प्रयोग पुढे सुरू ठेवला. मम्माने उत्तर दिले नाही हे खटकले कुठेतरी, पण पुन्हा प्रयोगात लक्ष गुंतवले. आर्या बच्चा, हो छान आहेत ग अंकल, पण असे पटकन कसे बोलू? तुला काय वाटेल याचाच तर विचार करत आहे. तू तर आज राजीव अंकल सोबत रमून गेली आहेस हे जाणवले. तुम्हा दोघांना खुश बघून बरं वाटलं. मी सांगू का सगळं आर्याला? मी, राजीवजी, सुप्रीम, जमेल का मला? राजीवच्या शेजारी बेडवर बसून जिया सकाळचे फोटो पाहत होती. लॅपटॉपवर काम करत राजीवही तिच्याकडे हळूच पाहत होता. मेघाचा फोटो बोटाने एनलार्ज करून अगदी जवळून निरीक्षण सुरू होते. डॅड, आंटी किती स्वीट आहे ना? जियाने वळून राजीवकडे पाहिले. हम्म. त्याने फक्त मान डोलावली. अँड फनी पण. जियाचा आनंद क्षणोक्षणी वाढत होता. हम्म, फनी तर काय तू विचारूच नको. मेघा सुपर फन आहेत. त्यांच्यासोबत डॅड पण हसायला शिकत आहे. आणि केअरिंग पण. माझ्यासाठी टिफिन आणला.
हो. स्वीटू, अगं सगळ्यांचीच खूप काळजी घेतात त्या. ऑफिसमध्ये तर सगळ्यांच्या लाडक्या आहेत. And beautiful. राजीवकडे हळूच पाहत एक एक अक्षरावर जोर देत डॅडच्या चेहऱ्यावरचे भाव बदलतात का हे पाहण्याचा तिचा प्रयत्न. डॅडने उत्तर दिले नाही अन जिया हिरमुसून हळूच आपल्या रूममध्ये आली. जाणाऱ्या जियाकडे हतबल होऊन राजीव पाहत होता. सॉरी स्वीटू, मी हो म्हणू शकलो नाही. तुझ्यासमोर असे आंटी ब्युटिफुल आहेत असे म्हणणे योग्य वाटत नाही. तू काय विचार करशील I don't know बेटा, पण yes, Megha is beautiful soul, heart of gold आहेत. आजपर्यंत मी मेघा आणि माझा एक कलीग, एक फ्रेंड म्हणूनच विचार करत होतो. पण आज जेव्हा मेघा तुला कुशीत घेऊन त्या झाडाखाली बसलेल्या ना, and you were super happy, त्या क्षणी त्या क्षणी पहिल्यांदा जाणवलं की you need mom, mom just like Megha or मेघाच. स्वीटू, मला एवढं तर जाणवतंय की you like हर. मेघाचंही तुझ्यावर प्रेम आहे हे कळतंय. तुमच्यातील हा बॉन्ड खूपच ब्युटिफुल आहे. आर्या आणि मी, येस, आमच्यातही हा बॉन्ड नक्की तयार होईल. आर्या माझ्याबरोबर खुश तर होती, होप्स तरी आहेत, पण मी पूर्ण प्रयत्न करीन. स्वीटू, तुला बरंच काही सांगायचं आहे. I am just waiting. मेघाच्या निर्णयाची वाट बघत आहे. आर्या आणि आजी सोसायटीतल्या गार्डनमध्ये गेलेल्या अन राधाताई भाजी आणायला खाली उतरलेल्या. चहाचे आधण गॅसवर होते अन उकळणाऱ्या पाण्याच्या बुडबुड्यांप्रमाणेच मेघाच्या डोक्यात असंख्य विचार येत होते अन जात होते. आर्या स्वतःहून राजीवजींचं कौतुक करत होती. राजीव तिला थोडे तरी आवडले आहेत हे जाणवतंय. आर्याशी सर्व काही बोलावं असं एक मन म्हणतं आणि मग एक मन मागे खेचत होतं. अजून बाबांना तरी कुठे सांगितलंय? चहाचे कप घेऊन बाहेर बाल्कनीत आली. बाबांच्या हातात कप देत तिथेच खाली बसकण मारली. बाबा, एक बोलायचे होते. बाबांकडे हळूच पाहत चहाचा बारीकसा घोट घेतला. राजीव मेहराबद्दल बोल काय? बाबांचा मिश्किल आवाज अन मेघा चाट. बाबा! चहाचा घोट फसकन तोंडातून बाहेर. अगं हल्ली सुप्रीम टेक्नोसिस आणि राजीव हेच तर बोलतेस. नाही, आज जिया आणि राजीवजींबद्दल बोलायचे आहे. चहाचा कप खाली ठेवून बाबांकडे वळून बसली. जिया म्हणजे आर्याची मैत्रीण?
हो. तिचा आणि राजीव मेहरांचा काय संबंध? बाबांच्या भुवया उंचावल्याच. जिया राजीवजींची मुलगी आहे. काय? अगं पण जिया सिंग आणि जिया मेहरा कसं शक्य आहे? मेघाने बाबांना संपूर्ण घटना सविस्तर सांगितली. आर्याने घातलेला आडनावाचा घोळ आणि त्यासोबत मेघा जोशी आणि मिसेस अय्यर ही तिची दोन आडनावे, त्यामुळे सकाळी भेट होईपर्यंत दोघांनाही माहीत नव्हते. आर्याचा घोळ ऐकून तेही हसायला लागले, राजीवप्रमाणेच. बाबा, किती विचित्र आहे ना हे सगळं. मेघा डोकं घट्ट धरून बसलेली. विचित्र की विधिलिखित? म्हणजे? बाबांचं काय सुरू आहे? पुन्हा तेच विधिलिखित. बघ, टेक्नोसिस प्रोजेक्ट मिळालं तेव्हाही तू अशीच गोंधळलेलीस. मी म्हणालेलो ते विधिलिखित होतं. तुझं होतं, तुला मिळालं आणि यशस्वीपणे पार पाडलंस. बाबा, ते तर प्रोजेक्ट आहे, माझं दैनंदिन काम. पण हे असे राजीव आणि जिया अचानक समोर येणं, मी तर सुन्न झालेले. ऑडिटोरियमच्या दारात उभा असलेला राजीव आठवला. मेघा, या एवढ्या सगळ्या गोष्टी सहजच जुळून येणं आणि सर्व घटना याच महिन्यात घडणं, काहीतरी संकेत आहे ना मेघा? तिच्याजवळ बसत प्रेमाने डोक्यावर हात फिरवला. संकेत म्हणजे नक्की काय म्हणायचंय तुम्हाला बाबा? मेघा, आपल्या आयुष्यात येणारी प्रत्येक व्यक्ती काही ना काही विशेष कारणासाठी आलेली असते. जिया आणि राजीवचे तुझ्या आणि आर्याच्या आयुष्यात येणे हा योगायोग वाटत असला तरी त्यापाठी नक्कीच काहीतरी खास कारण आहे. ते कारण शोध, तुझं तुलाच उत्तर मिळेल. बाबा चहाचे रिकामे कप घेऊन आत गेले. मेघा चकित होऊन बाबांकडे पाहत राहिली. सूर्य मावळतीला आलेला. बाबांनी बाल्कनीत बसलेल्या मेघाकडे एकवार पाहिले. मेघा, उत्तराच्या जवळपास पोहोचली आहेस. फक्त हेच उत्तर बरोबर आहे हे मान्य करायला थोडा वेळ लागेल, तुलाही आणि त्यालाही. मन आणि बुद्धीचे द्वंद्व तर सुरूच राहील, पण यावेळी मनाचा कौल लक्षात घ्या. अन तेही घराबाहेर पडले. राजीव त्याच्या रूमच्या बाल्कनीत उभा, हातात मेघाचे पेन, सकाळी चुकूनच खिशात ठेवलं गेलेलं. अन दुपारी घरी पोहोचता क्षणी कॉन्फरन्स कॉल मीटिंगला सुरुवात झालेली. डायरीत लिहिण्यासाठी शर्टच्या खिशातून पेन काढले अन मग जाणवले, अरे हे आपल्याकडेच राहिले. आत्ताही तेच पेन हातात फिरवत समोरचा सूर्यास्त पाहत होता.
हाच मावळतीचा सूर्य मेघा आणि मी पाहिलेला सुप्रीम सीसाईड कॅफेमधून. आणि आज तोच सूर्य आठवण करून देत आहे त्या दिवशीचं वचन. मेघा, मी विचारलेलं, you are with me right? तुमच्या पापण्यांच्या उघडमीटला मी होकार मानलेला. मेघा, मी आत्ता काय स्वप्न पाहत आहे सांगू? अशीच शनिवार रविवारची संध्याकाळ आहे. या खालच्या गार्डनमध्ये तुम्ही, मॉम, डॅड, आई, बाबा गप्पा मारत आहात, अगदी तुमच्या स्टाईलमध्ये. जुने किस्से, अखंड बडबड आणि मग हसणे आणि टाळ्यांचे आवाज. शेजारच्या हिरवळीवर जिया आर्यासोबत सिम्बा खेळत आहे. मी असाच या बाल्कनीतील कट्ट्यावर हात ठेवून खाली बघत आहे. अहो राजीव, चहा घ्यायला खाली या, तुम्ही हाक मारता. मी अजूनही तसाच उभा. जाणवतं तुम्हाला. तुम्ही पुन्हा एकदा वर पाहून नाजूकसं हसत नजरेनेच विचारता, काय? आणि माझं नेहमीचंच उत्तर, नजरेनेच, नथिंग. फिर आपका मुस्कुराना और पलकी झुकाना. मेघा, हे स्वप्न पूर्ण होईल का? Please tell me Megha, please talk to me. बाबा निघून गेल्यावर मेघा तशीच बाल्कनीत बसून होती. पोटाशी पाय दुमडून, गुडघ्यावर हनुवटी टेकवून, समोर शून्यात नजर लावून. सूर्य मावळलेला, दिवे लागणीची वेळ, कातर वेळ. विचार, विचार आणि फक्त विचार. आर्याला सांगायचं की नाही? ती काय म्हणेल? ती काय विचारेल? काय उत्तरं द्यायची? जियाला समजल्यावर काही प्रश्न तिलाही पडतील. बाबा म्हणाले की हा फक्त योगायोग नाही, कारण शोध. राजीवही तेच म्हणाले, people meet for reason. Prakash sir म्हणालेले, it's destiny. काय आहे ते कारण, ते रिझन, ती डेस्टिनी? आर्या आणि जियाचा आनंद की अजून काही? का अशी हुरहुर लागून राहिली आहे? तगमग होत आहे. का वाटत आहे कुणीतरी साद घालत आहे? तडक उठली, देवापाशी दिवा लावला, डोळे मिटले. नंदादीपाच्या प्रकाशाने उजळून निघाले घर अन मिटवले मनातील काहूर. तरळले एक चित्र बंद डोळ्यांसमोर अन मनातील प्रश्नाचे मिळाले उत्तर.
राजीव ट्रॅव्हल बॅगमध्ये शर्ट्स नीट ठेवत होता. सोमवारी रात्री शांघायसाठी निघायचे होते. दुपारी घरी पोहोचल्यापासून मेघाच्या कॉल आणि मेसेजची वाट बघून झालेली. मेघाने कॉल नाही केला तर मी उद्या करेन. ॲटलीस्ट बाकी काही नाही पण काम तर एकत्रच करायचे आहे. शांघाय डील डिस्कशन बाकी आहेच. अन तेवढ्यात साईड टेबलवर ठेवलेला त्याचा सॅमसंग नोट वाजला. मेघा कॉलिंग असे दिसले.